Anu with ट्रेंडमध्ये तुम्ही सर्वांचा खूप खूप स्वागत आहे. आजचा विषय आहे राऊंड फेस, म्हणजे गोल चेहऱ्याला कुठल्या प्रकारचे कानातले घालायला हवे. तर आपण काय करतो, विचार न करता कानातले घेतो आणि वापरतो. पण आपला जर गोल चेहरा असेल तर त्याला आपण असे गोल आकाराचे कानातले घालू नये, जेणेकरून आपला चेहरा जास्त गोल दिसतो आणि अगदी चबी वाटतो, म्हणजे मोठा दिसतो. तर राऊंड चेहऱ्याला कधीही राऊंड कानातले, गोल आकाराचे कानातले घालायचे नाही, ते टाळायचे. तर आपला चेहरा गोल आणि मोठा दिसू नये त्यासाठी आपल्याला ही टिप्स फॉलो करायची आहे. कुठल्याही प्रकारचे गोल कानातले आपण वापरायचे नसतात. तर आपण कुठल्या शेपच्या कानातले घालू शकता, तर ट्रायंगल शेप किंवा मग स्क्वेअर शेप किंवा आयताकार शेप अशा प्रकारचे कानातले, लांबट कानातले ज्यामध्ये ट्रायंगल शेप असेल किंवा मग झुमके जे असतात ज्यांना खाली अगदी लटकलेले मोती वगैरे असतात त्या प्रकारचे कानातले तुम्ही घालायला हवे, जेणेकरून तुमचा चेहरा गोल न दिसता थोडासा लांबट दिसेल. तर जर तुम्हाला गोल घालायचे असतील तर अशा प्रकारचे थोडेसे लांबट प्रकारचे तुम्ही राऊंडवाले जे तुमच्या नेकलाईनपर्यंत येतील असे कानातले वापरायला हवे. जास्तीत जास्त तुम्ही ट्रायंगल शेप वापरला तर खूपच छान तुमच्या चेहऱ्याला हे कानातले सूट होतील. जर तुम्हाला टॉप्सच घालायचे असतील किंवा स्टूट घालायचे असतील तर अशा प्रकारचे त्यांना एकतरी सिंगल लांबट दोरी असायला हवी किंवा स्क्वेअरवाले कानातले बघा किती सुंदर दिसतात गोल चेहऱ्याला. लांबट झुमके तुम्ही वापरले तुमच्या नेकलाईनच्या खालपर्यंत जर असतील तर ते खूपच जास्त तुम्हाला सुंदर दिसतील आणि तुमच्या चेहऱ्यावर ते जे गोल तुमचा चेहरा असेल तो गोल दिसणार नाही, थोडासा उभट दिसेल आणि जास्त जाड किंवा मोठा चेहरा दिसणार नाही. तर अशा प्रकारचे तुम्ही कानातले घेऊ शकतात ज्यांना छान असा लांबट आकार असेल, नेकलाईनच्या खालपर्यंत असतील. तर अशी टिप्स फॉलो करा आणि छान छान कानातले तुम्ही यूज करा. जर राऊंडमध्ये हवे असेल तर ते सुद्धा खूप मोठे राऊंडमधले कानातले तुम्ही घेऊ शकतात आणि तुम्ही राऊंडचे कानातले घालण्याची हौससुद्धा पूर्ण करू शकता. तर अशी खास टिप तुमच्यासोबत शेअर केली आहे आज. आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअरसुद्धा करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आतापर्यंत तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.